माणुसकीला काळीमा फासणारा घृणास्पद प्रकार ससून रुग्णालयामध्ये घडतोय. ससूनचे डॉक्टर बेवारस रुग्णांवर उपचार करण्याऐवजी त्यांना चक्क रात्रीच्या वेळी निर्जन स्थळी सोडून येत असल्याचा प्रकार समोर आलाय.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब आणि रितेश गायकवाड यांनी सापळा रचून हा सगळा प्रकार उघड केलाय. दादासाहेबांनी दाखल केलेला एक रुग्ण हॉस्पिटलमधून गायब झाला आणि तेव्हा त्यांना शंका आली आणि त्यांनी रितेश यांच्यासोबत सापळा रचला. पहाटेच्या सुमारास रितेश हॉस्पिटल बाहेर आपली रिक्षा घेऊन उभे होते आणि त्याच वेळी ससूनचे डॉक्टर आणि त्यांच्याकडे आले.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
तसंच त्यांनी एका रुग्णाला निर्जन स्थळी सोडण्यास सांगितलं. स्वतः डॉक्टर एका कर्मचाऱ्यासोबत त्यांच्या कारमधून निघून गेले. रुग्णाला भर पावसात एका झाडाखाली सोडून हे डॉक्टर निघून गेलेत आणि त्यानंतर आबासाहेब आणि रितेश यांनी येरवडा पोलिसात आता गुन्हा दाखल केलाय.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून.
नक्कीच आपल्यासोबत ज्यांनी हा प्रकार उघड केला असे दादासाहेब आणि रितेश आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादासाहेब, हा प्रकार उघडकीस कसा झाला आणि तुम्ही गेल्या अनेक वर्ष हे सगळं काम,
हो, या जागेवरती मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार लोकांवरती मी काम करतो. या लोकांचा सांभाळ देखील मी करतो. आज नावानं माझा आश्रम आहे. आम्ही फुटपाथवरती पडलेल्या लोकांवरती, रेल्वे स्टेशनमध्ये पडलेल्या लोकांना, ज्यांना वैफल्यग्रस्त मरणासुन्न अवस्थेत जीवन जगतात, यांना आम्ही उचलतो आणि ससून हॉस्पिटलमध्ये दाखल करतो.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
करत असताना आमचे काही पेशंट ज्यांना चालता येत नाही, फिरता येत नाही, अशा लोकांना ह्या लोकांनी उचलून तिथे पळून गेला असा उल्लेख असायचा.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
मग आम्ही लोकांनी रितेश गायकवाड, स्वप्नील वाघमारे यांच्यामार्फत आम्ही तिघांनी त्रिकुटांनी आम्ही तिथं एक सापळा रचला की यांना बाय हँड पकडायचं म्हणून, रेड हँड पकडायचं म्हणून. त्याप्रमाणे आम्ही त्या जागेवरती सापळा रचला आणि काल जो प्रकार घडला, डॉक्टर आदी आणि त्यांचे सहकारी डॉक्टर ह्या लोकांनी स्वतः आमच्याबरोबर आले आणि निर्जनस्थळी जे विश्रांतवाडी पोलीस ठाण्याच्या मनोरुग्णालयाच्या येरवड्याच्या त्या साईडला आतमध्ये टाकून दिले, त्याच्यामध्ये ते आम्हाला भेटलेले आहेत.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या 3 महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
जबाबदार कोण?
याला जबाबदार अधीक्षक साहेब आहेत, जे यल्लप्पा जाधव नाव आहे आणि डीन साहेब आहेत, त्यांना पूर्णपणे याला जातो.
पण या सगळ्या प्रकारानंतर असे किती लोक गेले असतील पळून आणि काय आता तुमची मागणी?
आमची आपल्या साम टीव्हीच्या माध्यमातून एकच मागणी आहे. यामध्ये जे काही आपले अधीक्षक आहेत ससूनचे यल्लप्पा जाधव आणि डीन, तसेच यामध्ये आरोग्य सेवेमधील जे काही अधिकारी असतील, डॉक्टर असतील, जे जे हा प्रकार करत आहे आणि ज्यांच्या आशीर्वादाने हा सर्रासपणे हा जो प्रकार चालू आहे, मनोरुग्ण बेवारस लोकांना निर्जनस्थळी टाकून देण्याचं, त्यांच्यावर औषधोपचार न करता ससून सर्वोपचार रुग्णालय आपण पाहिलं तर हे गरीब लोकांसाठी आहे, जे बेवारस आहेत अशा लोकांसाठी आहे, पण त्यांची सेवा जर इथं होत नसेल तर मग याची गरीब लोकांच्या नावावर ही मलाई खाण्याचं काम कोण करतंय? याच्यावर कुणाचा राजकीय वरद हस्त आहे का? याच्यामध्ये आरोग्य सेवेतील कोणते अधिकारी आहेत यांच्यावर अधीक्षक आहेत का, या सर्वांची चौकशी करून सर्वांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडी तसेच रुग्ण आधार फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी करत आहे.
नक्की आपण जर पाहिलं हा प्रकार गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. डीन बदलतात, दर 6 महिन्याला अधीक्षक बदलतात, मात्र कारभार सुधरत नाही.
नाही, ससून रुग्णालयाने आता ठरवलेलंच आहे की गरिबांसाठी काम करायचं नाहीये, ते फक्त श्रीमंतांसाठी काम करणार आहेत. Lalit patil प्रकरण झालं, अगरवाल प्रकरण झालं, यामध्ये ससून रुग्णालयाने कोणताही धडा घेतलेला नाहीये आणि गरिबांचं आता रुग्णालय राहिलंय का नाही हा प्रश्न सामान्य नागरिकांना पडलेला आहे. त्यामुळे आमची मागणी येथील अधिष्ठाता असतील किंवा ते यल्लप्पा जाधव असतील यांचा तात्काळ आरोग्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा आणि ससूनवरती निरीक्षक नेमून सर्व प्रकार उघडकीस आणण्याचा प्रयत्न करावा.
असे किती लोक आतापर्यंत गेले असतील?
असे भरपूर लोक गेले असतील, पण आमची अशी मागणी आहे की यल्लप्पा जाधव जे आहेत सहयोगी प्राध्यापक आहेत, 1.5 महिना झाला तरी त्यांच्याकडे चार्ज कसा काय, अशी देखील आमची मागणी आहे. या माध्यमातून GR निघालेला आहे, सर्व काही झालेलं आहे, परंतु यल्लप्पा जाधव यांच्याकडे चार्ज कसा काय याची चौकशी झाली पाहिजे.
आपण असे रुग्ण किती गेले?
रुग्ण तर आमचे भरपूर गेलेले आहेत. आम्ही वारंवार माहितीच्या अधिकाराखाली देखील माहिती मिळवली, परंतु sassoon hospital कुठली माहिती देण्यास आम्हाला टाळाटाळ करते.
याला काय करणं अपेक्षित आहे आता?
आता सर्वप्रथम या प्रकरणामध्ये अधीक्षक यल्लप्पा जाधव आणि डीन साहेब यांचा सर्वप्रथम राजीनामा घेतला पाहिजेत. आणि जे हे लोक आहेत, जे ससून हॉस्पिटलमध्ये ज्या डॉक्टर आधी आणि त्याच्या सहकारी जे होते यांच्या पाठीशी कोण आहे, त्यांना सांगणारं कोण आहे, मुळापर्यंत जाऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल होणे खूप जरुरीचं आहे. त्यांना सेवेतनं बाद करणं खूप जरुरीचं आहे. विशेष म्हणजे ससून हॉस्पिटलच्या विरोधामध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.